शेतकरी बांधवांनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजचा विषय आपला बोराटीवर आहे. जर समजा तुमच्या रानामध्ये बोराटीच्या पालव्या असत्यान आणि सतत सतत जर उगत असत्यान आणि त्यांचा जर तुम्हाला जर नायनाट करायचा असेल तर त्याच्यावर आपण प्रयोग केलेला आहे शेतकरी बांधवांनो. तर तेच प्रयोग मी आता तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर काय होतं माहिती का बांधवांनो, बांधाच्या कडीला हे बघा, ही बोराटीच आहे, पाहू शकता तुम्ही. ही बोराटी अगदी लगे खाक झाली, जळून गेली. बांधाच्या कडीला अगर समजा आपल्या शेतीमध्ये वावरामध्ये जर समजा बोराटी असत्यान तर काय होतं आहे, आपण मधली मेहनत करीत असताना असं आपण वळत होत, आवताचा असो अगर ट्रॅक्टरचा असो, तर ट्रॅक्टरचा द्याविषयी सोडून पण त्याला बैल तिकूनच पाटापाटा भेटेतं आणि तिकून भेऊन एकूण वळायला समजा अडचण होती. अगर नवीन गोरे असतील तर तिकडंच पाटापाटा दबकत ते कशाला त्या बोराटीला भिवून. आणि जर मध्ये असत्यान आपल्या कापसामध्ये सोयाबीनच्या रानामध्ये तर आपण जेव्हा केव्हा समजा मेहनत करीत असतो ना की त्याच्यामध्ये ते बैल दबकत येत आणि तिथं मेहनत होत नाही. मग तिथं नाही मेहनत झाल्यामुळं काय होतं आहे की तितक्या जाग्यामध्ये तण राहतं आहे, तिथं गवत जशाला तसं राहतं आहे. मग त्याच्यामुळं काय होतं माहिती का, आपल्याला बी तोडताना बुचकुरे बसतात त्यांचे. म्हणजे बोराटी काय सोयीची नाही, त्याचे काटे असे वाकडे असतात आपल्या मिठूच्या चुचीवानी. मग ते त्रास करते. मग त्याचा काय करायचं माहिती का, कायमस्वरूपी नायनाट करायचा. पण कसा करायचा, आता एखादा मी आता दाखविलं आहे का तसं लय मोठं समजा झाड आहे एखादं, खूप मोठं आहे, 7-8 फूट उंचीचं, 10 उंचीचं, त्याला कट करायचं, बुडातून तोडायचं. आता ह्या बघा, ही बी बोराटीच आहे, हे बघा जळाली, हे इथं काट आहे, आहे का, हे वाळलं आहे म्हणून समजा एखाद्या वेळेस नाही ओळखू यायचं तुम्हाला, पण बोराटीच आहे. पण ही बोराटी कशी भुईबांड आहे, भुईबांड म्हणजे खालून उगालेलं नवं झाड आहे, ह्याचा काटा निघाला आहे. मग तसं झाड जे मोठं असतंय का ते एकदा कट करायचं आणि त्याला नवीन तलगार आली का मग त्याच्यावर फवारणी घ्यायची. मग 100% जळत आहे ते बरं का. आणि जरी नाही जळालं तर त्याला काय घाबरू नका तुम्ही. त्याच्यावर काय करायचं, राहून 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 प्रत्येक वेळेस म्हणजे पुन्हा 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 त्याच्यावर फवारणी घ्यायची, फवारणी घ्यायची. मग ते काय होतं आहे, ह्या फवाऱ्यात नाही जरी जळालं तर ते दुखवालेलं असतंय, म्हणजे त्याला त्रास झालेला असतोय. मग दुसऱ्या फवाऱ्यात तिसऱ्या फवाऱ्यात 100% जळणार. आता हे झाड बघा, हे झाड काय लहान नाही, म्हणजे मोठलंच झाड आहे हे. ह्या झाडाचा बी काटा वाजला आहे. हे बघा, तुम्हाला मी काटे दाखवतो. हे बघा, ही बोराटीचं आहे. हे बघा, ह्याचं बूड बघा इथं, हे काय झालेलं आहे म्हणजे वारंवार तोडलेलं बुड आहे. हे बुड बी निबर आहे, वरी जरी बारीक दिसत असताना त्याला खाली खोड आहे. हे बघा, पूर्णपणे हे जळून खाक झालेलं आहे. तर काय करायचं ह्याला मी तुम्हाला औषध सांगतो. 150 ml roundup घ्यायचं आणि राऊंडअप घेऊन त्याच्यामध्ये एक पाव किलो युरिया खत टाकायचा.
आणि खत टाकून झाल्याच्यानंतर आपला फवारा समजा 15 लिटरचा जर असला तर 15 लिटर पाणी नाही घ्यायचं, पाणी पक्षी 5 लिटर घ्यायचं आणि फवारायचं. चांगलं फवारून झालं की काय करायचं, थोडं पाणी का ते नवजलचं पाणी इथं लावायचं. म्हणजे इथं अंदाजे समजा 50 ml 100 ml म्हणा, त्याच्या बुडामध्ये पाणी सोडायचं आणि 100% फवारी बोराटी जळती बरं का. नाही जर जळाली ही बोराटी समजा फवारून तुम्ही हे करून, तर पुन्हा त्याला सतत सतत फवारीत राहायचं, एकदा दोनदा तीनदा एका ह्याच्यातच जळती. पण पुन्हा अधूनमधून तुमचा फवारा चालला समजा ऊसाच्या कडीनं मारायला, अगर तर नाशिक दुसरीकडे कुठं मारायला चालला की ह्याच्यावर मारायचं, ह्याचा अगदी मुळात सगट काटा निघत आहे. आणि एकदा जळाली का पुन्हा येत बी नाही. तर एकदम 100% रामबाण उपाय आहे बोराटीवर. आणि बोराटीच नाही तर काही बी असू द्या, समजा ही सौंदड असू द्या, बघा ही सौंदड फवारलेली, पण ही सौंदड हे झाली ती जळून पुन्हा फुटायली, मग ह्याला पुन्हा दुसऱ्या वेळेस मारायचं. रूट असू द्या, रूट बी जळती. तर बांधवांना आता येडा करीत असताना हे जळालेले झाडं लक्षात आले बघा, म्हणलं ही बी माहिती आपल्या शेतकरी बांधवापर्यंत गेली पाहिजे. तर बांधवांना माहिती कसं काय वाटली कमेंट मात्र जरूर करा. चॅनलवर नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईबर करा. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद.